नगरपालिकेसाठी करमाळा शासकीय नियमानुसार करमाळा शहरातील सुमननगर असेल, संभाजीनगर, सिद्धार्थनगर, मौलीचा माळ, जामखेड रोड या ठिकाणी जे अतिक्रमण आहेत गेल्या 60-70 वर्षापासून, त्याला शासनाच्या नियमानुसार त्यांना जे अतिक्रमण केले त्यांचं सर्वे करून त्यांना सिटी सर्वेमध्ये त्याची नोंद करून घेऊन त्या ठिकाणी घरकुल देण्याविषयी मी जी मागणी केली होती की त्याचा काही आजपर्यंत नगरपालिकेने त्याविषयी कुठलीच कारवाई केली नाही झोपडपट्टी धारकांच्या विषयी. शासकीय नियमानुसार त्याचे आदेश आहेत.
करमाळा शहरात गेल्या 50 ते 60 वर्षापासून राहणाऱ्या झोपडपट्ट्या संभाजीनगर, सुमननगर, सिद्धार्थनगर, मौलाली माळ, जामखेड रोड व इतर ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांची नगरपालिकेकडे घरपट्टी व पाणीपट्टी भरणाऱ्या अतिक्रमधारकाच्या घराचा सर्वे करून आहे त्या जागेची नोंद सिटी सर्वे मध्ये करण्यात यावी व सदर झोपडपट्टी धारकाला आहे त्या ठिकाणी घरकुल बांधण्यास परवानगी देण्यात यावी असा प्रश्न आहे तुमचा. अतिक्रमण नियमातून करण्याबाबतचा प्रस्ताव शासन स्तरावर मंजुरीसाठी पाठवण्याची कारवाई करण्यात येईल.
नाही, हा खूप जुना प्रश्न आहे, त्याच्यावर कारवाई आता आपण काय केलेली कारवाई केली?
कारवाई करण्यात येईल. कारवाई करण्यात येईल.
तसं नाही, तसं नाही. आता काही कारवाई केली का? तो ह्याच्या अगोदर जुना प्रश्न आहे माझा, हा प्रश्न आहे त्याचा नाही तो. हा खूप दिवसापूर्वीचा शासन आदेश आजचा नाही तो.
ठीक आहे, सदर झोपडपट्टी धारक आहेत म्हणजे अतिक्रमण नियमन करण्यासाठी शासनाकडे आम्ही प्रस्ताव पाठवण्याची कारवाई करण्यात येईल.
खूप जुना कायदा आजचा नाही.
ठीक आहे, ठीक आहे, करण्यात येईल.
हे आजचा नाही, हा जुना आहे. मग का नाही केली आता?
मला काय म्हणायचं सर, तुम्ही इतक्या दिवस दिरंगाई कशासाठी लावली, काय त्याचे कारण काय होते?
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे साहेब, हे अतिक्रमणाचा.
ठीक आहे, मग मी लवकरात लवकर प्रस्ताव सादर करतो.
सर्वसामान्यांना न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून आपण काम करावं अशी आमची इच्छा आहे.
हो, ठीक आहे, मी लवकरात लवकर
ठीक आहे.
गोरगरीब झोपडपट्टी धारकांना न्याय मिळावा आहे त्या ठिकाणी त्यांचं अतिक्रमण नियमानुकूल करून त्यांना घरकुल देण्यात यावं आहे या ठिकाणी.